चला आपण आता तिसरा पार्ट आपला सुरू करतोय. त्याच्यामध्ये आपल्याला काय बघायचंय, सभागृहामधले पीठासीन अधिकारी, सभागृहामधले पीठासीन अधिकारी. मग मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की पीठासीन अधिकारी बघताना आपल्याला काय काय बघायचं आहे. बघा, लोकसभेचे सभापती, उपसभापती किंवा तुम्ही लोकसभेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष म्हटला तरी चालेल, परंतु इंग्लिशमध्ये बघताना लोकसभेचे स्पीकर आणि डेप्युटी स्पीकर, राज्यसभेचे अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणा किंवा सभापती उपसभापती म्हणा, इंग्लिशमध्ये चेअरमन आणि डेप्युटी चेअरमन, विरोधी पक्ष नेता, सभागृह नेता आणि व्हीप हे आपल्याला बघायचे आहेत. ठीक आहे. आता लोकसभेच्या सभापती आणि उपसभापती पदाचा इतिहास किंवा लोकसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष या पदांचा इतिहास. आता या पदांचा जर आपण इतिहास बघितला तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच काय की 1919च्या कायद्याने ज्या वेळेस 1921 ला पहिल्यांदा काय बनलं, कायदेमंडळ द्विगृहात्मक बनवलं, एक काउन्सिल ऑफ स्टेट्स आणि सेंट्रल लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. या सेंट्रल लेजिस्लेटिव्ह असेंब्लीचे पहिले अध्यक्ष बनले सर फ्रेडरिक व्हाईट आणि पहिले उपाध्यक्ष डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. बघा, 1935च्या कायद्याने यांची नावं पूर्वी जी होती प्रेसिडेंट आणि डेप्युटी प्रेसिडेंट, ते काय केली, स्पीकर आणि डेप्युटी स्पीकर. मात्र घटना लागू होईपर्यंत त्यांना प्रेसिडेंट आणि डेप्युटी प्रेसिडेंट या नावानेच ओळखलं जायचं, या नावानेच ओळखलं जायचं. मग आपल्याला माहित आहे ज्या दिवशी घटना समिती कायदे बनवण्यासाठी एकत्र यायची त्या दिवशी अध्यक्षस्थानी असायचे जी.व्ही. मावळणकर. आणि 1952 ला जेव्हा आपली पहिली लोकसभा आली त्यावेळेस जी.व्ही. मावळणकर जी.व्ही. मावळणकर हे पहिले अध्यक्ष झाले किंवा सभापती झाले, पहिले अध्यक्ष झाले किंवा सभापती झाले. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तुम्ही कोण, अनंत संयनम, अनंत संयनम अय्यंगार हे काय झाले, पहिले उपाध्यक्ष. डन, हे तुम्हाला माहिती असू द्यात. आता बघा 89 राज्यसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, परंतु मी तुम्हाला इथे कंपॅरिझन मध्ये घेणार आहे. काय कंपॅरिझन मध्ये घेणार आहे बघा, इथे तुम्हाला काय आहे कलम 89, थोडस ब्रश मोठा करतो. कलम बघा राज्यसभा कलम 89, 90, 91, 92, लोकसभा 93, 94, 95 आणि 96. कलम 97 खाली आहे. आता फक्त लक्षात घ्या काय आहे इथे 89 मध्ये आणि 93 मध्ये काय आहे, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या बाबतीत तरतुदी. 90 आणि 94 मध्ये काय आहे, त्यांचा पदावधी. बघा मी इथे असं म्हणतो त्यांची नियुक्ती, इथे आहे पदावधी, पदावधी, ठीक आहे. 91 आणि 95 याच्यामध्ये काय आहे की बाबा गैरहजर असताना, रिक्त ऑब्लिक गैरहजर असताना पदाची कार्य कोण पार पाडेल. आणि 92 आणि 96 याच्यामध्ये काय दिलेलं आहे की पदावरून दूर करत असताना, पदावरून दूर करत असताना त्यांचे अधिकार काय आहेत. डन. आणि 97 मध्ये काय आहे, पीठासीन अधिकाऱ्यांचे वेतन व भत्ते, पीठासीन अधिकाऱ्यांचे वेतन व भत्ते.
क्लिअर सगळ्यांना? म्हणजे हे कलमांचा सिक्वेन्स लक्षात ठेवा. आणि मग आता मी तुम्हाला याच्यातलं एक एक कलम बघायला सुरू करून देतो. मग कलम 89 मध्ये काय म्हटलंय बघा, राज्यसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. तर 89 मध्ये तुम्हाला पहिल्यांदाच एक गोष्ट बघायला मिळेल, काय आहेत? अध्यक्ष पदसिद्ध उपराष्ट्रपती असणार आहेत, उपराष्ट्रपती आणि उपाध्यक्ष सदस्यांमधून एक निवडले जातील, सदस्यांमधून. ठीक आहे. उपाध्यक्षाच्या निवडीची तारीख कोण ठरवणार? अध्यक्ष. सदस्यांमधून एक निवडले जातील साध्या बहुमताच्या प्रमाणे. त्याच्यानंतर जर बघितलं 90 मध्ये काय सांगितलेलं आहे, उपाध्यक्षांचं पद रिक्त होणे, राजीनामा, त्यांना पदावरून दूर करणे. मग तुम्ही म्हणाल की सर इथं अध्यक्षाच्या बाबतीत का सांगितलं नाही? कारण अध्यक्षाच्या बाबतीत त्यांना पदावरून दूर करत असताना त्यांना उपराष्ट्रपती म्हणून दूर केलं जातं, कलम 67. त्यामुळे इथे तिथं त्यांची तरतूद नाही. मग इथे काय आहे, त्यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव आणायचा आहे, 14 दिवसांची नोटीस, गैरवर्तन किंवा अकार्यक्षमता, 14 दिवसांची नोटीस. 14 दिवसांची नोटीस दिल्याच्या नंतर 50 सदस्यांच्या पाठिंब्याने ठराव मांडायचा आहे. आता ठराव मांडताना काय करायचं आहे, तो ठराव प्रभावी बहुमताने पास होईल आणि मग तो पास झाला की त्यांना पद रिक्त करावं लागेल. क्लिअर? त्याच्यानंतर जर आपण बघितलं आर्टिकल 91, अध्यक्षाचे काम करण्याचा उपाध्यक्ष किंवा इतर व्यक्तींचा अधिकार. 91 मध्ये तर काय सांगतोय ते नीट ऐका. बघा, अध्यक्षांचं पद रिक्त आहे, रिक्त किंवा अध्यक्षांचं पद गैरहजर आहे. अध्यक्षांचं पद रिक्त आहे किंवा अध्यक्षांचं पद गैरहजर आहे. अध्यक्षांचं पद रिक्त आहे तर काम कोण करेल? उपाध्यक्ष. उपाध्यक्षांचं पद रिक्त आहे तर काय आहे? Panel of vice chairperson. Panel of vice chairperson. किती व्यक्ती असतात राज्यसभेत? 6. डन. थांबा, थोडीशी गफलत झाली, मी पुन्हा एकदा क्लिअर करतो तुम्हाला. एकच मिनिट थांबा, मला स्लाइड दुसरी घेऊ द्या फक्त. हा चला, आता बघा मी काय सांगतोय तुम्हाला. बघा, उपाध्यक्षांचं आणि अध्यक्षांचं पद रिक्त असताना आणि गैरहजर असताना काय? पहिल्यांदा आपण गैरहजर बघूया. डन. बघा, अध्यक्ष गैरहजर आहेत, उपाध्यक्ष गैरहजर आहेत तर पॅनल ऑफ चेअरपर्सन, Panel of vice chairperson. ठीक आहे, राज्यसभेत पॅनल ऑफ व्हाईस चेअरपर्सन 6 सदस्यांचं, आणि ते पण गैरहजर असतील तर सभागृह आपल्यापैकी एकाची, सभागृह आपल्यापैकी एकाची. डन. काय कळालं तुम्हाला की राज्यसभेचे अध्यक्ष गैरहजर आहेत, उपाध्यक्ष गैरहजर आहेत, उपाध्यक्ष पॅनल मधली व्यक्ती, उपाध्यक्ष पॅनल पण गैरहजर आहे, सभागृह आपल्यापैकी एकाची निवड करेल. I hope clear झालं असेल. आणि मग आता बघूयात आपण रिक्त असताना काय. रिक्त, अध्यक्ष रिक्त आहे, उपाध्यक्ष पण रिक्त आहे, तर अशा वेळेस पॅनल मधली व्यक्ती काम करत नाही. मग अशा वेळेस राष्ट्रपती ठरवतील ती व्यक्ती काम करते. मग तुम्ही लक्षात कसं ठेवणार रे? रिक्त असताना तुम्ही लक्षात कसं ठेवणार? रिक्त असताना राष्ट्रपती अंतिम, रिक्त असताना अंतिम कोण आहे? राष्ट्रपती ठरवतात. आलं लक्षात? आणि ज्या वेळेस गैरहजर आहे तेव्हा अंतिमता सभागृह आपल्यापैकी एकाची निवड करेल. अंतिमता सभागृह आपल्यापैकी एकाची निवड करेल. आलं लक्षात? नेक्स्ट काय आहे 92 मध्ये, पदावरून दूर करत असताना अध्यक्ष किंवा उपाध्यक्षांच्या अध्यक्षस्थानी असणार नाही. तर बघा, सपोज अध्यक्षांना पदावरून दूर करायला चालू आहे, ते अध्यक्षस्थानी असणार नाहीत, त्यांना उपराष्ट्रपती म्हणून पदावरून दूर करतात. ते सभागृहात हजर राहू शकतात, चर्चेमध्ये भाग घेऊ शकतात, मतदानामध्ये भाग घेऊ शकणार नाहीत, कारण ते काय आहेत? उपराष्ट्रपती आहेत, कोणत्याही सभागृहाचा सदस्य नाहीत. डन. आता जे उपाध्यक्ष आहेत त्यांना पदावरून दूर करायला सुरू आहे, ते हजर राहू शकतात. बस घटनेत एवढंच सांगितलंय. ते चर्चेत भाग घेऊ शकतात का, ते मतदानात भाग घेऊ शकतात का, याच्याबद्दल काहीच सांगितलेलं नाही. फक्त एवढं सांगितलंय, पदावरून दूर करत असताना ते अध्यक्षस्थानी असणार नाहीत. ठीक आहे, चला आता नेक्स्ट बघा 93, लोकसभेचे सभापती आणि उपसभापती. लोकसभेचे सभापती आणि उपसभापती. आता महत्वाची बाब काय आहे बघा, सगळ्यात पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक झाली, पहिली बैठक आहे. आता पहिल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी बघा, फर्स्ट बैठक. आता जेव्हा पहिली बैठक असते तेव्हा सदस्यांचा शपथविधी पण पार पडलेला नसतो. म्हणजेच काय, अध्यक्षांचं पद रिक्त आहे, सदस्यांचे पद रिक्त आहेत. अशा वेळेस राष्ट्रपती काय करतात तुम्हाला सांगतो. नवीन सदस्य जे आहेत, राष्ट्रपती नवीन सदस्य राष्ट्रपती नवीन सदस्य जे आहेत या नवीन सदस्यांपैकी एका सदस्याला सदस्य म्हणून शपथ देतात, सदस्य म्हणून शपथ देतात, सदस्य म्हणून शपथ देतात. बाबांनो, एक अतिशय महत्वाची बाब की प्रोटेम स्पीकर असू द्यात, अध्यक्ष असू द्यात, उपाध्यक्ष असू द्यात, जे मी इथे लिहून ठेवतो, सभागृहाच्या अध्यक्ष पदाला शपथ नाही, अध्यक्ष पदाला शपथ नाही, हे महत्वाची बाब आहे. आणि मग पहिल्या बैठकीत काय होतं की नवीन सदस्य जे आहेत त्याला राष्ट्रपती सदस्य म्हणून शपथ देतात, सदस्य म्हणून शपथ देतात. सदस्य झाल्यामुळे तो पात्र होतो अध्यक्ष व्हायला. जर तुम्हाला विचारलं अध्यक्ष होण्यासाठी काय पात्रता आहे, तो सभागृहाचा सदस्य असावा. मग त्याला अपवाद एकच आहे, राज्यसभेचे अध्यक्ष. याला अपवाद एकच आहे, राज्यसभेचे अध्यक्ष. आलं लक्षात? आणि मग शपथ म्हणून दिली की तो सदस्य बनला, तो पात्र झाला प्रोटेम स्पीकर व्हायला, प्रोटेम स्पीकर. ठीक आहे, काय आहे, तो प्रोटेम स्पीकर व्हायला पात्र झाला. आता बघा, जेव्हा तो प्रोटेम स्पीकर आहे, ठीक आहे, आता लोकसभेची पहिली बैठक आहे, अध्यक्षस्थानी कोण आहे पहिल्या दिवशी? Pro tem speaker. आता प्रोटेम स्पीकर काय करतो, घटनेचं कलम बघा, घटनेचं कलम 99, संसद सदस्यांना शपथ, संसद सदस्यांना शपथ कोण देतं? संसद सदस्यांना शपथ कोण देतं? तर राष्ट्रपती किंवा त्यांच्या वतीने नियुक्त केलेली व्यक्ती. ठीक आहे. आणि मग सभागृहात पहिल्यांदा काय पार पडतं? राष्ट्रपतीच्या वतीने प्रोटेम स्पीकर सगळ्या सदस्यांचा शपथविधी घडवून आणतो. एकदा का सगळ्या सदस्यांचा शपथविधी घडला की राष्ट्रपती एक तारीख ठरवतात अध्यक्षांच्या निवडीची. मग त्या तारखेला सदस्यांमधून एक लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवडले जातात. एकदा अध्यक्षाची निवड झाली, अध्यक्षांनी ठरवलेल्या तारखेला उपाध्यक्षाची निवड होत असते. आलं लक्षात? एकदा का अध्यक्षाची निवड झाली, प्रोटेम स्पीकर खाली जातो, अध्यक्ष अध्यक्षपदाच्या खुर्चीवरती येऊन बसत असतात. अध्यक्ष अध्यक्षपदाच्या खुर्चीवरती येऊन बसत असतात. म्हणजे प्रोटेम स्पीकरची महत्वाची कामं, एक, पहिल्या सभेच्या अध्यक्षस्थानी बसणं, दोन, राष्ट्रपतीच्या वतीने सर्व सदस्यांचा शपथविधी घडवून आणणं, आणि तीन, ज्या दिवशी अध्यक्षपदाची निवडणूक असेल त्या दिवशी सभागृहाचं अध्यक्षस्थान भूषवणं.
क्लिअर सगळ्यांना? डन. आता काय बघायचंय? पदावधी. बघा इथे जो पदावधी आहे का नाही, कोणत्याही कारणाने अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष यांचं सभागृहाचं सदस्यत्व गेलं की त्यांचं अध्यक्षपद सुद्धा जातं. डन. त्यांचा पदावधी किती वर्षाचा आहे? तर पदावधी असा निश्चित नाही. कोणत्याही कारणाने सदस्यत्व पद गेलं की त्यांचं अध्यक्षपद रिक्त होतं. ठीक आहे. किंवा त्यांना पदावरून दूर केलं जाऊ शकतं, गैरवर्तन किंवा अकार्यक्षमता. पदावरून दूर करायचंय, 14 दिवसांची नोटीस द्यायची आहे. ठीक आहे. 50 सदस्यांच्या पाठिंब्याने ठराव मांडायचा आहे. त्यांना पदावरून दूर करताना ठराव कोणत्या बहुमताने? प्रभावी बहुमताने पदावरून दूर केलं जाऊ शकतं. किंवा ते स्वतः पण राजीनामा देऊ शकतात. लोकसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आपला राजीनामा एकामेकाकडे देत असतात. आलं लक्षात? आता महत्वाची बाब, जरी लोकसभा विसर्जन झालं, लोकसभा विसर्जन झालं, जरी लोकसभा विसर्जन झालं, लोकसभा विसर्जन, तरी सुद्धा अध्यक्षांचं पद आपोआप रिक्त होत नाही. मग नवीन लोकसभेच्या पहिल्या बैठकीच्या आदल्या दिवसापर्यंत ते पद धारण करणं चालू ठेवतात. बघा, आयोग तुम्हाला इथे तुमची विकेट कशी घेऊ शकतो. आयोग काय म्हणेल, ज्या क्षणाला लोकसभा विसर्जित होते तेव्हा लोकसभेच्या अध्यक्षांचं पद आपोआप संपुष्टात येतं. आपोआप संपुष्टात येत नाही का? नवीन लोकसभेची पहिली बैठक आहे त्याच्या आदल्या दिवसापर्यंत पद धारण करणं चालू ठेवतात. त्याच्या आदल्या दिवसापर्यंत पद धारण करणं चालू ठेवतात. आलं लक्षात तुमच्या? क्लिअर. आता आपल्याला काय बघायचंय, त्यांचं पद रिक्त असताना किंवा गैरहजर असताना. आता पुन्हा एकदा गैरहजर आहे, अध्यक्ष गैरहजर आहेत, उपाध्यक्ष पण गैरहजर आहेत, तर पॅनल मधली व्यक्ती, पॅनल मध्ये लोकसभेत 10 व्यक्ती आहेत, पॅनल पण गैरहजर आहे, तर सभागृह आपल्यापैकी एकाची, सभागृह आपल्यापैकी एकाची. आणि जर बघितलं आपण पद रिक्त आहे, अध्यक्ष रिक्त आहे, उपाध्यक्ष पण रिक्त आहे, उपाध्यक्ष पण रिक्त आहे, तर अशा वेळेस राष्ट्रपती ठरवतील ती व्यक्ती. मग तुम्हाला मी आता एक सिनारिओ क्रिएट करून देतो. काय, अध्यक्षांचं पद रिक्त कधी होतं? लोकसभेच्या विसर्जनानंतर नवीन लोकसभेची पहिली बैठक असते त्याच्या आदल्या दिवसापर्यंत ते पदावर असतात. म्हणजे नवीन लोकसभेची पहिली बैठक असती त्या दिवशी अध्यक्षाचं पद रिक्त असतं. रिक्त असलं की प्रोटेम स्पीकर राष्ट्रपती नियुक्त करतील. सर्वांच्या लक्षात आलंय का? पटपट सर्वांनी रिप्लाय करायचा आहे. चला पटपट सगळ्यांनी, सर्वांना क्लिअर आहे? चला क्लिअर सगळ्यांना नक्की? चला नेक्स्ट. आता काय आहे की बाबा पदावरून दूर करत असताना अध्यक्ष अध्यक्षाच्या खुर्चीत बसू शकत नाहीत, सभागृहात हजर राहू शकतात, ठीक आहे, चर्चेत भाग घेऊ शकतात, पहिल्या फेरीत मतदानात भाग घेऊ शकतात, निर्णायक मत देऊ शकत नाही. निर्णायक मत देऊ शकतात का? तर ते निर्णायक मत देऊ शकत नाहीत, निर्णायक मत देऊ शकत नाहीत. ठीक आहे. आणि उपाध्यक्षांच्या बाबतीत सभागृहात हजर राहू शकतात, ते चर्चेत भाग घेऊ शकतात का, मतदानात भाग घेऊ शकतात का? तर घटनेत सांगण्यात आलेलं नाही, म्हणजे त्याच्याबद्दल घटनेत तरतूद नाहीये. ठीक आहे. आणि कलम 97 मध्ये काय आहे? संसद पीठासीन अधिकाऱ्यांचे वेतन भत्ते. ठीक आहे, वेतन भत्ते. ठीक आहे. चला आता सभागृहामधला विरोधी पक्षनेता. बघा, सुरुवातीला विरोधी पक्षनेता पदाला मान्यता नव्हती. सुरुवातीला विरोधी पक्षनेता पदाला मान्यता नव्हती. मग या पदाला मान्यता कधी मिळाली? 1969 ला मान्यता, मान्यता. ठीक आहे. 1977 ला याला वैधानिक दर्जा मिळाला. वैधानिक दर्जा, वैधानिक दर्जा. ठीक आहे. येस. मला आपल्याच ज्ञानदीपच्या एका विद्यार्थ्यांनी मेसेज केला होता की सर, की असं आहे का की किमान 1/10 सदस्य असल्याशिवाय विरोधी पक्षनेता पद मिळत नाही? होय, हे बरोबर आहे, पण ही तरतूद घटनेत आहे का? नाही. कायद्यात आहे का? नाही. मग परंपरा आहे, परंपरा. आलं लक्षात? विरोधी पक्षनेता पद मिळवायसाठी 1/10 सदस्य असले पाहिजे, ही काय आहे? परंपरा. आणि यालाच काय म्हटलं जातं?
मावळणकर रूल. ठीक आहे, चला आता हा जो कायदा झाला, कधीचा कायदा? 1977. विरोधी पक्ष नेता पदाला वैधानिक दर्जा मिळाला. वैधानिक दर्जा, वैधानिक दर्जा कधी मिळाला? 1977. आणि त्याला कोणता दर्जा मिळाला? कॅबिनेट मंत्री. कॅबिनेट मंत्री पदाचा दर्जा मिळाला. कॅबिनेट मंत्री.
अर्ध्या तासासाठी लाईट जाते.
आता ओके
हां, त्यांना सांगा की एक 45 मिनिट्स परत रिझ्यूम.
ओके, किती वाजता होणार आहे
नाही, तुम्ही म्हणलात की लगेच जाईल लाईट.
आता? ओके ओके ठीक आहे, ओके ओके डन, काही अडचण नाही.
हां, कारण खाली मेंटेनन्स आले आहे. सो 45 मिनिट परत सुरू करू.
ओके डन, काहीच अडचण नाही. येस येस येस, ठीक आहे.
हे सांगा की.
चला बघा, एक थोडासा टेक्निकल ग्लिच आहे, लाईट जाणार आहे, एक लाईट, आणि मग पुढे आपण एक 45 मिनिटांनी आपला सेशन पुन्हा सुरू करूयात. इथून पुढे चालू होईल, इथून पुढे आहे असा रिझ्यूम होईल. ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना लिंक पाठवली जाईल, सगळ्यांना लिंक पाठवली जाईल. ठीक आहे, यस. हा, एक 45 मिनिटासाठी लाईट जाणार आहे. ठीक आहे, थोडासा टेक्निकल इश्यू आहे आणि मग तो सॉल्व्ह झाला की लगेच आपण कंटिन्यू करेल. फक्त सगळ्यांनी शेवटचं लेक्चर अजिबात मिस करू नका, कारण त्याच्यामध्ये मला पंचायत राज तुमचं कव्हर करून द्यायचं आहे, पंचायत राज कव्हर करून द्यायचं आहे. त्याच्यामुळे सर्वांनी लिंक पाठवली की लगेच जॉईन व्हा पुन्हा. ठीक आहे, चला, thank you.